नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजक कथा या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मंडळी, आजच्या कथेचे नाव आहे नणंद भावजय. रुपाली, ए रुपाली, सासूने हाक दिली. आलीस का इकडे? घरात पाहुणे आलेत बघ. हातातील काम सोड आधी, पाणी घेऊन ये त्यांना. रुपाली हातातील काम सोडून धावतच पाणी घेऊन गेली पाहुण्यांना. रुपाली दिसायला सुंदर, समजदार, चार चौघात उठून दिसणारी होती. ती मेकॅनिकल इंजिनियर होती. देवाने तिला सर्व गुण संपन्न बनवले होते. ती जॉब करत होती. तिच्या घरच्यांनी तिच्या लग्नाचा निर्णय घेतला. तिलाही तिच्यासारखाच शिकलेला उच्च शिक्षित मुलगा हवा होता. तिनेही तिच्या घरच्यांना तशी अट सांगितली. एक स्थळ सांगून आलं. मुलगा वेल सेटल, दिसायलाही खूप सुंदर होता. तोही सिव्हिल इंजिनियर होता. शहरात फ्लॅट, गावाकडे घर, शेतीवाडी असल्यामुळे नकार देण्यासारखं काहीच नव्हतं. लग्न होऊन रुपाली घरी आली. सुरुवातीचे दिवस खूप छान होते. हळूहळू तिला घरातील लोकांच्या स्वभावाचा अंदाज येऊ लागला. तिच्या सासरकडील लोक खूप जुन्या विचारांचे होते. मालतीताई, तिच्या सासूबाई ताट सरकवून बाजूला होत. त्यांचं एकच मत होतं, माझ्या सासूने मी असताना तांब्या भरून घेतला नाही तर माझ्या सुनेनेही तसंच करायला हवं. घरातील सर्वजण जेवण करून बाजूला होत. तिला सपोर्ट कोणाचाही नव्हता. नवऱ्याला काहीच बोलायला गेलं की माझ्या आईने आत्तापर्यंत हेच केलं आहे, तुलाही रुपाली हेच करावं लागेल. तिला जॉब आणि घर सांभाळताना खूप ओढाताण होत होती. 3 बेडरूमचा फ्लॅट, त्यात साफसफाई, स्वयंपाक, बाकीची कामं करताना तारेवरची कसरत करावी लागत होती तिला. सगळं एकटीनं बघणं तिला खूप अवघड जाई. लाडाकोडात वाढलेली रुपाली कोमजून गेली होती. संसार म्हणजे तिला मोठी शिक्षाच वाटत होती. रुपालीने एक निर्णय घेतला. घरातील कामांसाठी कामवाल्या मावशी ठेवल्या, कारण तिला कामामध्ये थोडीफार मदत होईल. सासूबाईंची चिडचिड रोजच्यापेक्षा जास्त वाढली. त्यांना त्या कामवाल्या बाईने केलेली एकही काम पटत नव्हते. सासूबाईंनी कामवाल्या काकूंना काढून टाकले. स्वतः काम करू लागल्या, तेही रुपालीच्या मागे किरकिर करून. त्यासारख्या तिला बोलून दाखवत, आम्हीही संसार केले, घरात कामवाली लावून स्वतः जबाबदारी झटकायची आणि जायचं बाहेर कामाला. रुपाली, तू सरळ तुझं काम बंद कर. तुझ्या पगारावर घर चालत नाही. घर सांभाळले तरी बस, काही गरज नाही बाहेर काम करायची. त्यांचं बोलणं ऐकूनच रुपालीला रडायला आलं. शिक्षण असंच होतं का? त्याला कष्ट करायला लागतंच ना. या सरळ मला जॉब सोडायला कसं सांगू शकतात? मी काय जबाबदारी झटकली? सगळं करूनच जॉब करत होते ना. माझी ओढाताण यांना दिसत नाही का? रुपाली मनातच बोलून रडत होती. किती मेहनत करून तिने शिक्षण पूर्ण केले होते. स्वप्न पाहून ती पूर्ण करणारी रुपाली आज पूर्णपणे खचली होती. तिला आता कोणाला सांगावे, काय करावे काहीच कळत नव्हतं. नवराही कसलाच सपोर्टिव्ह नव्हता.
तिला त्यात याचंही टेन्शन होतं. घरी बसावं तर सासूची कटकट ऐकतच आयुष्य घालवावं लागल. बाहेर पडली कीच तिच्या डोक्याला विश्रांती मिळायची. दुसऱ्या दिवशी सकाळी साक्षी रुपालीची नणंद घरी आली. ती खूप रडत होती. आईला बघताच ती आईच्या गळ्यात पडून रडू लागली. सगळे साक्षीच्या कडेला गोळा झाले. तिच्या रडण्याने सगळेच टेन्शनमध्ये होते. काय झालं साक्षी? काहीतरी बोल. सासरी सगळं छान आहे ना? तिची आई म्हणाली. नाही, साक्षी रडतच म्हणाली, आई, माझ्या सासूने मला जॉब सोडायला सांगितलं आहे. घरातील कामं करायची फक्त, आशा म्हणाल्या. काय? हो, त्या म्हणाल्या घरातील कामं केलं तरी खूप झालं. जॉब करायची काही गरज नाही. मी राकेशला बोलायला गेले तर दोघांमध्ये खूप भांडण झालं. रुपालीची सासू रागातच म्हणाल्या, त्यांना म्हणावं घरी बसायला पोरीला जीव तोडून शिकवलं का? घरची कामं करत राहायचं होतं तर दुसरी घरी राहणारी पाहायची ना कोणीतरी. साक्षी म्हणाली, किती कष्ट करून मी शिकले आई. मी केलेल्या कामाची दोघा सासू सासऱ्यांना काहीच किंमत नाही. रोज सगळ्यांच्या मागे पळण्याचा मला कंटाळा आलाय. सासूची किरकिर काही संपत नाही. म्हणून मी घर सोडून आले कायमचे. अगं पण, तिची आई काही बोलणार. पण बिन काही नाही आई, मी मोलकरणीसारखं राबायला नाही जाणार त्या घरात. घरात कामवाली लावली, तिलाही त्यांनी लगेच काढून टाकलं. मी काही केलं तरी त्यांना काही पटतच नाही. आई, तुमचा काळ वेगळा होता ना? तुमच्या काळी घरं छोटी होती, स्वच्छतेची जास्त कटकट नव्हती. आता घर मोठी झालीत. मोठ्या फॅमिलीत मिळून मिसळून काम करत. आता सुनेने सगळं करायचं, कोणीही मदत करत नाही. आता एका भाजीने कोणाचंच पोट भरत नाही. पहिलं फक्त भाजी भाकरी असायची. आता काम पण वाढलंय ना. आता सुनेनं सगळं करायचं, कोणीही मदत करत नाही. आता एका भाजीनं कोणाचंच पोट भरत नाही. पहिलं फक्त भाकरी आणि एखादी भाजी असायची. आता काम पण वाढले ना. एकटा माणूस किती करणार? त्यात शिकलेलं असलं की स्वावलंबी आयुष्य जगू वाटतंच ना. त्यात सासूबाई खूप निर्मळ. कितीही स्वच्छ काम केलं तरीही मी किती खराब काम करते हे दाखवूनच देणार. आई, तू किती वहिनीला मदत करते. तिला बाहेर पडण्याची परवानगी आहे. ती तिच्या मनासारखं जगते. माझं तसं अजिबात नाही. वहिनी किती लकी आहे, तुझ्यासारखी तिला सासू मिळाली, जी कसलंच बंधन लावत नाही. रुपालीची सासू मनातूनच लाजली होती. रुपालीला त्यांनी बोलावून घेतलं. रुपाली, माझं खरंच चुकलं. स्वतःच्या मुलांवर जेव्हा वेळ येते तेव्हा कळतं आपलं किती चुकतंय. मला माफ कर रुपाली. आपल्या घरात आलेली पोर कोणाची तरी लेक आहे हे मी विसरलेच. तरी तू माहेरी न जाता तू संयम ठेवलास. जमलं तर माफ कर मला.
रुपालीची सासूने माफी मागितली. आई, मी तुला हे सांगायला आले होते, साक्षी म्हणाली. इथं जर मी किंवा दुसरी असती तर तुझ्या वागण्याने घर सोडून निघून गेली असती. पण वहिनीने तसं नाही केलं. ती इथेच राहिली. मला वहिनीने फोन केला होता. किती वाईट वागलीस तू तिच्याशी. माझ्याशी जर असं माझ्या सासरकडचे वागले तर तुला आवडेल का? किती दुःख झालं तुला. आई, पुन्हा नको असं वहिनीशी वागू. खूप चांगल्या आहेत त्या. दादा खूप लक्की आहे, एवढी समजदार बायको मिळाली. तिला समजून घे आई. मी आज वहिनीसाठीच आले होते. रुपालीचा नवराही खजील झाला होता. त्याची चुकी त्याच्या लक्षात आली होती. रुपालीने सर्वांसाठी पोहे आणले. झालेल्या चुका माफ करून सर्वजण मिटक्या मारत पोहे खात होते. रात्री रुपालीने साक्षीला मदतीसाठी बोलावून घेतले होते. दोघी बहिणींसारखं राहत. साक्षीला आईचा पहिल्यापासून राग येई. तिच्या आईचा स्वभाव खूप तिरसट होता. रुपालीला त्या कधीच किंमत देत नसत. आज नंदेमुळेच रुपालीचा संसार सुरळीत चालू होता.
अशा प्रकारे आज नंदेमुळे भावजईचा संसार वाचला होता. घरात येणाऱ्या सुनेला मुलीसारखी वागणूक मिळाली तर कितीतरी संसार तुटल्यापासून वाचतील. कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.